akluj नगर परिषदेची निवडणूक चुरशीची व रंगतदार सुरू आहे. bhajap व mahayuti, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस व आर पी आय अशा तीन प्रमुख पक्षांमध्ये लढती लागल्या आहेत. bhajap व महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ puja karan kotmire यांनी उमेदवारी अर्ज भरत असताना कार्यालयामध्ये जयसिंह शंकरराव mohite patil उर्फ baldada उपस्थित होते. संस्कृती जपणाऱ्या पूजा कोतमिरे यांनी बाळदादांचा आशीर्वाद घेतला, त्याचा विपर्यास विरोधकांकडून केला जात आहे. याविषयी पूजा कोतमिरे यांनी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांच्याशी बातचीत करताना सदरच्या आरोपाचे खंडन केले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजा कोतमिरे काय म्हणतायत.
तुम्ही bhajap महायुतीकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करत होता, त्यावेळेला जयसिंह mohite patil उर्फ baldada यांचा आशीर्वाद घेतलेला होता. त्याबद्दल समाज माध्यमांच्यामध्ये उलटसुलट चर्चा आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे खरं?
माझा जन्म हा क्रांतिकारी सातारा जिल्ह्यातून झालेला आहे. सुसंस्कृत तो जिल्हा आहे, त्यामुळं माझ्या घराचे पण संस्कार तसेच आहेत आणि माझं लग्न कोतमिरे परिवारात, तोही परिवार सुसंस्कृत आहे. मोठ्यांचा आशीर्वाद आशीर्वाद घेणे म्हणजे काही गैर नाही असं माझं म्हणणं आहे. आणि मी माझ्या पक्षाच्या विचारधारेनुसारच akluj शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छ प्रशासन आणि पारदर्शक कामकाज हे माझे ध्येय ठेवूनच काम करेल.